पालघरच्या जव्हारमधील वाळवंडा या अतिदुर्गम भागात राहणाऱ्या भिकल्या धिंडा यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे. आदिवासी समाजातील तारपा या पारंपरिक वाद्य आणि नृत्याला साता समुद्रापार पोहोचवणाऱ्या भिकल्या धिंडा यांना या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केलं जाणार असून मागील ऐंशीपेक्षाही जास्त वर्षापासून भिकल्या धिंडा हे तारपा वाद्य वाजवत आहेत. शिक्षण नसलेल्या धिंडा यांना अवघ्या बारा वर्षापासूनच तारपा नृत्याची आणि वाद्याची आवड निर्माण झाली असून आज ब्याण्णव वर्षाचे झाल्यानंतर देखील त्यांच्यात तारपा वाद्याची तीच आवड कायम आहे. आतापर्यंत त्यांना शेकडो पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलं असलं तरी देखील देशातील सर्वोच्च असलेल्या पद्मश्री या पुरस्काराने त्यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर मोठा आनंद पाहायला मिळतोय. तारपा हेच वाद्य आपलं दैवत असून येणाऱ्या पिढ्यांनी ही परंपरा जपली पाहिजे, असं आवाहन देखील यावेळी धिंडा यांच्याकडून करण्यात आलं.
बारीक तेठूमध्ये आमचा नवश्या पिंजोबा वाजवायचा, आजोबा धाकल्या वाजवायचा, आणि धाकल्याचा लाडक्या आणि लाडक्याचा मी भिकल्या. काय शाळेत तर तू काय आता जाण करशील, शाळेत जाशील तर काय नोकरी करणार आहेस, गुराशी जा, गुराशी शिक आणि आपली हे संस्कृती टिकून ठेव, वाजव आपला डवऱ्या वाजव सगळा, तू वाजवस मी वाजव, असं करून मी मला तीच लागली सवय. आणि आज मी हे मला मतारपण असं मला समजत नाही, तरी आंतडीचं ऑपरेशन झाला तरी वाजवा, डोळ्यांचं ऑपरेशन झाला तरी वाजवा, लखवा झाला तरी सुधारलो, आणि आता चिकनगुन्या झाला तरी सुधारलो. म्हणजे वारा येते झाडी ना, तसा किती मला वारा आला तरी काही मला वाटला नाही. हा, असा एवढा माझा म्हणजे मन समाधान आहे, वाद्याने माझा मन समाधान, आजार पण नष्ट गेला. काय सांग, अरे पोश्या शिका ना, त्या सगळा ऑनलाईन चालेल तर मग पोशे कशी ती संस्कृती टिकवतील. मग कुठंतरी संस्थेचे माणसांनी काहीतरी सांगला पाहिजे, किंवा राज्य पातळीवर कुठून तरी जिल्हा परिषदकडची जसा मास्तर शिकवत तसं मला सांगतं, प्रत्येक शाळेला जाणं तसे एक एक दिवस सांगतं, काहीतरी आम्हाला भतान देतं, तर पोराला शिकवतो नाही, उसाट नाही शाळा शिकत ती त्याला शिकवतो ना. आता आवड लागल, आता जसा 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 लोकांना समजाय गेला आवड येईलच. काय आता हे मेहनत साधी बंबूची लाकडाचीच करायची, दुसऱ्यात काय आहे यात मस्त नाही, माडाचा पात आहे, हे बंबू आहे आणि इथं दुधी आहे, म्हणजे याला श्वास दिला काय श्वास मिलन होऊन आकर्षित आवाज निघत असतो. यात मस्तनरी नाही, हे सगळा निसर् निसर्गाचाच देणगी आहे ती.